नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. हज यात्रेसाठी पठाण अकबर खान रवाना, नातेवाईकांनी दिल्या शुभेच्छा. इस्लाम धर्मातील पाच तत्वांपैकी एक तत्व असलेल्या हज यात्रेसाठी जाणाऱ्या अनेक भाविकांची मागील महिन्याभरापासून परभणी जिल्ह्यातून मुंबईच्या दिशेने रेल्वेने, ट्रॅव्हल्सने तसेच खाजगी वाहनांने हज यात्रेसाठी रवाना होत आहे. दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी परभणी येथील रेल्वे स्थानकावर हज यात्रेसाठी जाणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. परभणी येथील माजी पोलीस कर्मचारी पठाण अकबर खान पेडगावकर हेही सायंकाळी अकरा वाजता परभणी रेल्वे स्थानकावरून राजाराणी एक्सप्रेसने मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. मुंबईत सहारा एअरपोर्टवरून दिनांक सव्वीस मे रोजी सोमवारी पहाटे सहा वाजता विशेष विमानाने अनेक भाविकांसह हज यात्रेसाठी रवाना होणार आहे. यामध्ये पठाण अकबर खान निजाम खान व त्यांची पत्नी हज यात्रेसाठी रवाना होत असल्याच्या निमित्ताने सर्व नातेवाईक व मित्रमंडळाने सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी एम डी ओ संघटनेचे जिल्हाध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर, सय्यद दादन, अली चाऊस, शेख अशफाक, शेख शोहेब, शेख सद्दाम, मोहसिन खान, शेख रऊफ, पठाण आबेद खान आदींसह अनेक भाविकांची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील वाणी पिंपळगाव गोदावरी नदी पात्रातून वाळूचा उपसा करून चोरटी वाहतूक करत असलेल्या ट्रॅक्टर पोलिसांच्या विशेष पथकाने ताब्यात घेतला आहे. एकूण तेरा लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रामकिशन नांदगावकर, पोलीस उपनिरीक्षक रियाज शेख, पोलीस अंमलदार विशाल लाड सय्यद यांच्या पथकाने शनिवार चोवीस मे रोजी सकाळी आठच्या सुमारास छापा टाकत ट्रॅक्टर व वाळू काढण्याचे यंत्र व तराफे व इतर साहित्य जप्त केले आहे.
जिंतूर येलदरी महामार्गावर खड्डेच खड्डे. जिंतूर ते येलदरी महामार्गावर मागील काही दिवसांपासून अनेक मोठे मोठे खड्डे पडल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे व बऱ्याच लोकांना आपले प्राण गमवावे लागत आहे. पण सार्वजनिक बांधकाम विभाग व स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत आहे. यासाठी काही दिवसापूर्वी येलदरी व जिंतूर येथील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या निषेधार्थ जिंतूर तालुक्यातील लोकप्रतिनिधी व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात खड्डे जेवण्याचे आमंत्रण देऊन निषेध नोंदविला होता. मात्र त्यावर उपाय म्हणून बांधकाम विभागाने मुरुमाने तात्पुरते थातुरमातुर खड्डे बुजविले होते. मात्र आता पावसाळ्याच्या दिवसात पहिल्या पावसात सर्व खड्डे जशास तसे होऊन परत एकदा हा रस्ता मृत्यूचे कारण बनला आहे. याला धरूनच परत एकदा या रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहन चालकात व ग्रामस्थांमध्ये लोकप्रतिनिधी व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर आक्रोश निर्माण झाला आहे. येत्या दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस बुधवार रोजी या रस्त्यासाठी परत एकदा सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसणार आहे व रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी मागणी करण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यात मागील काही दिवसापासून स्वस्त धान्य प्रणाली धान्य काळ्या बाजारात विक्रीसाठी जाण्याचे प्रकार वाढले आहेत. गंगाखेड ते राणी सावरगाव जाणाऱ्या रोडवरील पेट्रोल पंपाजवळ राशनचा तांदूळ काळ्या बाजारात विक्री करण्यासाठी घेऊन जात होते. पोलीस पथकाला या चारचाकी वाहनावर संशय आल्यावर त्यांनी या वाहनाची तपासणी केली असता एम एच एकोणतीस बी ई सहासष्ट बहात्तर या ट्रकमध्ये राशनचा तांदूळ अंदाजे तीन लाख बावन्न हजार रुपयांचे धान्य आढळून आले. ज्या ट्रकमध्ये तांदूळ विक्रीसाठी जात होते त्या ट्रकची किंमत पंचवीस लाख रुपये आहे. एकूण अठ्ठावीस लाख बावन्न हजार रुपयाचे मुद्देमाल मिळून आले. पोलीस पथकाने हा ट्रक ताब्यात घेतला आहे. पुढील तपास पोलीस अधिकारी रामकिशन नावंदर, रिया शेख, विशाल लाड, अबुजर सय्यद करत आहे. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद. आपण पाहता ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.